स्वागत आहे आपलं महाराष्ट्र जीवन न्यूज चॅनलमध्ये. मी आहे सबाहत. आज आम्ही परळीच्या मुफ्ती साहेबांसोबत आहेत. परळीचे मुफ्ती साहेब सय्यद अशफाक कासमी साहेब अ, यांच्यासोबत काही चर्चा करण्याचे अ, उद्देशाने आम्ही इथं आहोत. कारण आम्ही काल बघितलं की रामगिरी महाराजांसोबत जेव्हा रामगिरी महाराज पत्रकारांसोबत बोलत होते, ते हे म्हणाले की अ, जे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे त्याच्यावर ते ठाम आहेत, पण अ, त्या वक्तव्याचा कोणी खुलासा देत नाही आहे. रॅली काढत आहेत पण खुलासा देत नाही आहेत. त्याबद्दल अ, आम्ही एक इस्लामी स्कॉलर म्हणून आम्ही मुफ्ती अशफाक साहेबांसोबत इथं चर्चा करणार आहोत. अ, सर्व अगोदर तर स्वागत आहे आपलं महाराष्ट्र जीवन न्यूज चॅनलमध्ये. अ, Mufti sahab, अ, एकतर हे की अ, जे वक्तव्य केलं गेलं आणि त्याचे जे पडसाद पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघतात तुम्ही. काल अ, इम्तियाज जलीलसोबत हजारोंच्या संख्येने अ, लोक मुंबईला गेलेत. अ, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाले आणि त्याबद्दल जेव्हा म- अ, रामगिरी महाराजांना विचारलं गेलं तर त्यांनी हे सांगितलं की मला आत्तापर्यंत त्या जे मी जे मुद्दा मांडलेला आहे त्याचा खुलासा कोणी केलेला नाही. काय म्हणताल ह्याच्याबद्दल आपण?
रामगिरीचं जे म्हणणं आहे की कुणी खुलासा केला नाही, हे चुकीचं आहे. कारण आमचे ओलामाने त्याचे खुलासे पण केले आहे, पण मराठीमध्ये कोणी खुलासा केला नसेल तर त्यांना मी हे सांगतो की प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज्यांच्यावर ते आक्षेप घेतात आणि मा आयशा त्यांच्या लग्न सहा वर्षात झाला असे ते सांगतात, ते अर्धवट माहिती सांगतात. माध्यमासमोर अर्धवट माहिती सांगून हे समजणं की म मी ह्या इस्लाम धर्माचा मलाही विचारपूस आहे, इस्लाम धर्माचा मलाही अभ्यास आहे, हे चुकीचे आहे. कारण कोणतीही वास्तुस्थिती आपल्याला बघायची आहे तर आपल्याला हे बघावे लागेल तेथील भौगोलिक परिस्थिती काय, सायंटिफिक परिस्थिती तेथील काय आहे. आणि जेव्हा चौदासो वर्षा अगोदर प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे जन्माला आले आणि ज्यावेळी तेथील संस्कृती होती की मुली जेव्हा पैदा होत होते, जन्माला येत होते मुली, तेव्हा त्यांना जिवंत मातीमध्ये गाडल्या जात होता. अशा परिस्थितीत तेव्हा सगळ्या जगात, फक्त अरबस्तानमध्ये नाही, जगात पण स्त्रीची काय दशा आणि दिशा होती हे माहीत आहे. स्त्रीचा काय सन्मान होता हे सगळे जगाला माहीत आहे. आणि स्त्रींच्यासाठी इस्लामने काय केले, प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमने काय केले हे जगाला पण माहीत आहे. आणि जे रामगिरी महाराजचं जे म्हणणं आहे की प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमने सहा वर्षाच्या मुलींची विवाह केला, तर ते चुकीची माहिती असे आहे की साखरपुडा एक असते आणि विवाह एक असते. साखरपुडासारखा एक विवाह झाला आणि विवाह झाल्यानंतर सासरी नांदायला ते गेले नाही. सहा वर्षाच्या वयात त्यांचा निकाह झाला, लग्न झाला आणि लग्न झाल्यानंतर ते आपल्या मायबापापाशी अबू बकर सिद्दीक जवळच राहत होते. जेव्हा त्यांचा वय दहा वर्षाचा झाला, दहा वर्षाच्या वयात ते आपले मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमचे घरी गेले आणि तेही त्यांचे जे आई होत्या उम्मे रोमान, त्यांनी आपल्या जे हजबंड होते अबू बकर सिद्दीक त्यांना वारंवार हे बोलले की आपली जे मुलगी आहे ती आता मोठी झाली आहे, त्याला त्याच्या नवऱ्याच्या घरी पाठवायचा आणि त्याला पाठवा लवकर. आणि अनेकदा प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमला हे सांग सांगितलं गेला उम्मे रोमानच्या माध्यमातून, अबू बकर सिद्दीकच्या हजरत अबू बकर सिद्दीकच्या माध्यमातून पुन्हा प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनी त्यांना आपल्या घरी नेला. आणि चौदाशे वर्षापूर्वी तर आधार कार्ड नव्हता आणि काही ते मतदान कार्ड नव्हता, एक अंदाजे वय विचारली जात होती. आणि त्यावेळी जे लग्नाचा सिस्टीम होता ते असा होता की मुली शानी झाली की त्याचा लग्न लावून देण्यात येत होते. चौदाशे वर्षाचा सोडा, आता आम्ही आमच्या शंभर वर्ष अगोदर, पन्नास वर्ष अगोदर आमच्या जी आजी आहे, आजा आहे, आजोबा आहे, पंजोबा आहे, त्यांचे जे लग्न आहे कोणत्या वयात होत होते? पाळण्यात त्यांची नाते जुळत होती आणि जेव्हा ते शाणे झाले तर त्यांचा विवाह लावून देण्यात येत होते. अठराव्या शतकापर्यंत आमच्या भारतात पण हेच परिस्थिती होती. अठराव्या शतकात राजा राम मोहन राय ह्यांनी ब्रह्मो समाजची स्थापना केली. लॉर्ड विल्यम बेंटिंक नामक जे अंग्रेज शासक इथे गव्हर्नर म्हणून होते, त्यांच्या मदतीने त्यांनी जे सतीची प्रथा आहे तेही रोखण्यामध्ये त्यांनी योगदान दिले आणि जे बालविवाह आहे तेही रोखण्यात आले. तोपर्यंत आमच्या भारतात पण बालविवाह होत होते. आणि जे रामगिरीचा प्रश्न आहे, सहा वर्षात लग्न झाला. आता आमचे काही बांधव हिंदू असो मुस्लिम असो विदेशात कामाला असते, त्यांचा लग्न होते, काही तर इंटरनेटवर लग्न होते, काही तर इथे पण होते, पण ते आपल्या बायकोला आपल्यासोबत नेत नाही, त्याला भेटत पण नाही. पुन्हा ते एक दोन वर्षानंतर त्याला भेटतात, त्याला रुखसती म्हणतात, बिदाई म्हणतात, लग्न करून सोडतात. आणि दोन चार वर्षानंतर, दोन चार महिन्यानंतर जे प्रसंग घडते, नवऱ्याच्या घरी पाठविले जाते, त्याला बिदाई म्हणतात. आणि मा आयशा सिद्दीका रजियल्लाहु ताला अन्हाची जे विदाई झाली ते वयाच्या दहाव्या वर्षात झाली. आणि जर आपण आढावा घेतले अरबस्तानच्या भौगोलिक परिस्थितीचा, ते जे गरम भौगोलिक परिस्थिती राखणारे जे प्रदेश आहे त्या प्रदेशामध्ये नऊ वर्षापासून बारा वर्षापर्यंत जे मुली आहे ते मॅच्युअर्ड होतात, त्याला बालिग म्हणतात, प्रौढ म्हणतात, ते बालिग होतात. आता सायंटिफिक कारणा विचार कारणामधून आम्ही जर विचारणा केली तर, आणि जर आम्ही पाहिले तर जगातल्या सर्वात कमी वयाची जे आई बनणारी आहे लेना मेडिना म्हणून एक मुलगी आहे, जे अगदी पाच वर्षात, पाच वर्ष सात महिने आणि एकवीस दिवसात ते आई बनली. तुम्ही गुगलवर रामगिरी महाराजला जर हे मेसेज पोहोचत असेल तर तुम्हाला गुगलवर तुम्ही हे सर्च करा आणि ते सहा वर्षाच्या अगोदर आई बनलेली, मा मा बनलेली ते लीना मडिना म्हणून आहेत. तर हे प्रसंगाचा फक्त राजकारण करण्यात येते. आणि हे जे रामगिरी आहे, रामगिरीने ह्याचा जे काढला सहा वर्षात लग्न झाला, ह्यामध्ये प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमचा हेतू का होता हे पण बघावा लागेल. प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमने आपल्या वयाच्या पच्चीसव्या वर्षात चाळीस वर्षाची दोनदा विधवा झालेली हजरत खदीजा रजियल्लाहु ताला अन्हा यांच्याशी लग्न केला, त्यांच्या त्यांच्यासोबत राहिले आणि त्यांच्या निधन झाल्यानंतर चार वर्षानंतर कमी वयाची मुलगी हजरत आयशा सिद्दीका रजियल्लाहु ताला अन्हा अन्हा से अन्हाकडून लग्न केला. कशासाठी केला की कमी वयात जे बुद्धी असतात ते बुद्धी बळकट असतात. आणि प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे जगातले सर्वात मोठे शिक्षक होते. पहिली शिक्षिका बनण्याचा सन्मान हे हजरत आयशा सिद्दीकाला मिळाला आणि त्यांना जे शिक्षण दिला ते मुहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लमने दिला. आणि त्यासाठी कमी वयाच्या मुलीचा मुलीशी प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनी लग्न केला. आणि त्यांचे आई बापाची इच्छा होती त्या काळात मुली नारीचा, महिलांचा काय हाल होता हे रामगिरी बाबाला माहीत नाही. त्या काळात जसे आज जनावरे बाजारात विकतात, त्या काळात महिलांचा पण बाजार लागत होता, महिलांची पण बोली लागत होती. कव्वा बव्वा तर सती प्रथामध्ये त्यांना आपल्या पतीसोबत जाळण्यात पण येत होते आणि त्यांची काही किंमत नव्हती. इस्लाम धर्म आला, प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनी जगाला हे दाखवून दिला की स्त्रीचा सन्मान करावा. नारी काय आहे, नारीचा सन्मान काय? एक विधवा, विधवा हे शराब विधवा होणे हा त्याचा प्रॉब्लेम नाही. विधवा झाली, दोनदा विधवा झालेली अम्मा खदीजा रज़ियल्लाहु ताला अन्हाशी प्रोफेटनी लग्न केला. हे फक्त राजकारण केले जाते आणि प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर बोट दाखवण्यासाठी त्यांना काही मिळत नाही. किती इतिहास इतिहास खंगालला तर काही मिळत नाही. तर आ, इतर आणून हे की त्यांनी आपल्या मित्राची, आपल्या दोस्ताची मुलीशी लग्न केला हेच सांगण्यात येते. तर माझा तुमच्या माध्यमातून हेच लोकांपर्यंत आणि विशेषकर रामगिरीपर्यंत हे मॅसेज पोचवायचे की हे केला ते परिस्थिती पण बघावी लागेल आणि ज्या कंडिशनमध्ये प्रोफेटनी ज्या हेतूने ते लग्न केला, प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते दुनियाहून पर्दा झाल्यानंतर त्यांची जे बायको आहे अम्मा आयशा रज़ियल्लाहु ताला अन्हा, ते त्या व त्या वेळेची सगळ्यात मोठी मुफ्ती पण होती. फतवा देण्याचा अधिकार पर त्यांना होता, कारण त्यांची जी बुद्धी आहे ते बुद्धी बळकट होती, म्हणून प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनी त्यांच्याशी लग्न केला.
आता अ, बघण्यात हे आता तुम्ही स्पष्टपणे ते सगळं सांगितलं, पण ते हे जे गोष्ट आपण सांगितलेली आहे की प्रोफेट अ, पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु पंचवीस वर्षात जे दोनदा विधवा अ, एका महिलेसोबत त्यांनी लग्न केलं, ह्याच्यावर कोणी चर्चा करत नाही आहे. आणि अ, म्हणजे नंतर जे तुम्ही सांगितलेलं आहे त्याला अ, खास करून त्यालाच पॉईंट आउट करून हे हे चांगलं गेलं. तर ह्याच्याबद्दल तुम्ही अ, कसं हे करताल त्यांना?
प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमने जितके लग्न केले त्या लग्नामध्ये विधवा बायकांशी किंवा घटस्फोट झालेल्या बायकांशी प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनी लग्न केला. फक्त एक लग्न हजरत आयशा सिद्दीका रज़ियल्लाहु ताला अन्हा फक्त एक अजवाजे मुताहरात आहे, प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमची असली बायको आहे की जे घटस्फोटित नाही आणि विधवा पण नाही. आणि कोणत्या हेतूने केला ते तर मी तुम्हाला सांगितलेले आहे. पण जे अम्मा खदीजा होती, दोनदा विधवा झालेली आणि वयाने पंधरा वर्षा मोठी होती प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमची. पण लोकांना आणि जगाला हे दाखवण्याची गरज होती, कारण प्रोफेट हे रहमतुल्लिल आलमीन म्हणून आले होते. जगाला हे दाखवायची गरज होती प्रॅक्टिकल करून की मी स्त्रींचा सन्मान करणार आहे, इस्लाम हे विधवांचा सन्मान करणार आहे. पण ह्याकडे कोणी लक्ष देत नाही. अब्दुलने काही चांगला केला तर मीडिया पण दुर्लक्ष करते आणि काही वाईट केला तर तिथे अब्दुल पॅटर्न शोधण्याचा प्रयत्न केला जाते.
आता अ, काल जेव्हा रामगिरी महाराजांना विचारण्यात आलं की तुम्ही ह्याच्यावर जर चर्चासत्र झालं तर तुम्ही तयार आहेत का, तर मी आपल्याला हे अ, प्रश्न विचारतो, जर रामगिरी महाराजांसोबत तुमचा काही चर्चासत्र ठेवलं गेलं, ती, अ, अ, असो की तुम्ही स्व स्वतःहून त्यांच्यासोबत काही चर्चासत्र करण्याचा वेळ आली तर तुम्ही तयार आहेत का?
रामगिरी महाराजाचा जे प्रश्न आहे त्याचा उत्तर तर मी दिलाच आहे. जर त्यांना चर्चा करायची इच्छा आहे तर त्यांनी जागा, त्यांनी ठिकाण ठरवावा. मी नाही, माझे शिष्य त्यांच्यासाठी काफी आहेत. मा मी तर आहेच आहे, पण जिथे ते महाराज राहते, कारण प्रत्येक माणूस आमच्या धर्माचा, इस्लाम धर्म असा धर्म नाही की हे फक्त महाराजांना माहीत आहे, फक्त हे धर्मगुरूंना माहीत आहे. आमचे जे समाजाचे लहान लहान मुले आहेत, बच्चा बच्चा आहे, मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमला मानणारा मोठा वर्ग आहे, त्याच्याशी चर्चा करा, ते चर्चाला तयार आहे. आणि जर रामगिरीची इच्छा आहे तर मी पण तयार आहे. त्यांनी ठिकाण ठरवावा आणि वेळ ठरवावा, आम्ही येऊन त्यांच्याशी चर्चासाठी तयार आहोत.
धन्यवाद. अ, आपण बघितलं की अ, मुफ्ती सय्यद अशफाक साहेबांनी डायरेक्टली चॅलेंजला एक्सेप्ट केलेलं आहे. जर ते चर्चासाठी तयार असेल तर ते अ, कुठेही चर्चाला यायला तयार आहेत. हे अ, थोडक्यात म्हणजे जे महाराजांनी, रामगिरी महाराजांनी जे काही आक्षेप घेतलेला आहे त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे. मी स सबाहत अली सय्यद, महाराष्ट्र जीवन न्यूज चॅनलसाठी परळीहून.